South East Central Railway Nagpur विभाग आणि वर्कशॉप मोतीबाग येथे ॲक्ट अप्रेंटायसेस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचं नाव ॲक्ट अप्रेंटायशिप दोन हजार पंचवीस सव्वीस, विभाग नागपूर विभाग आणि वर्कशॉप मोतीबाग. एकूण पदे एक हजार सात. नागपूर विभागात नऊशे एकोणवीस पदे आणि मोतीबाग वर्कशॉपमध्ये अठ्ठ्याऐंशी पदे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चार मे दोन हजार पंचवीस. अर्ज करण्यासाठी संकेतस्थळ W W dot apprenticeship India dot government dot in. Nagpur विभागातील प्रमुख ट्रेड: फिटर सहासष्ट पदे, कार्पेंटर एकोणचाळीस पदे, वेल्डर सतरा पदे, कोपा एकशे सत्तर पदे, इलेक्ट्रिशियन दोनशे त्रेपन्न पदे, स्टेनोग्राफर इंग्लिश वीस पदे, प्लंबर छत्तीस पदे, पेंटर बावन्न पदे, वायरमन बेचाळीस पदे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक बारा पदे, डिझेल मेकॅनिक एकशे दहा पदे, स्टेनोग्राफर हिंदी बारा पदे, केबल जॉइंटर एकवीस पदे, डिजिटल फोटोग्राफर तीन पदे, ड्रायव्हर कम मेकॅनिक तीन पदे, मेकॅनिक मशीन टूल्स मेंटेनन्स बारा पदे, बिल्डिंग कंस्ट्रक कन्स्ट्रक्टर छत्तीस पदे. टो एकूण पदे नऊशे एकोणवीस. मोतीबाग वर्कशॉपमधील प्रमुख पदे: फिटर चौवेचाळीस पदे, वेल्डर नऊ पदे, टर्नर चार पदे, इलेक्ट्रिशियन अठरा पदे, कोपा तेरा पदे. टोटल पदे अठ्ठ्याऐंशी. वयोमर्यादा: पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय किमान पंधरा वर्षे आणि कमाल चोवीस वर्षे असावे. शिथिलता: एस सी एन टीसाठी पाच वर्षे, ओ बी सीसाठी तीन वर्षे, दिव्यांग व माजी सैनिकांसाठी दहा वर्षापर्यंत सूट राहील. शैक्षणिक पात्रता: उमेदवाराने संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या सूचना: अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. निवड मेरिट लिस्टच्या आधारे होईल. कोणतीही लेखी परीक्षा होणार नाही. रिक्त पदांमध्ये बदल होऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही I T I pass असाल आणि रेल्वेमध्ये करिअरची सुरुवात करू इच्छित असाल, तर ही सुवर्ण संधी गमावू नका. आजच अर्ज करा आणि ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा.